नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा थोडंसं.
माझं नाव हेमंत भास्कर ठाकरे, राहणार विरगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
अ, यांची ओळख तसं बघायला गेलं तर द्राक्षामध्ये गेले कित्येक वर्षापासून खूप चांगली शेती करणारे हेमंत दादा आहेत. त्यांचे भाऊ नितीन दादा पण आहे. दोन्ही भाऊ खूप चांगली शेती करतात. आम्ही गेले चार पाच वर्षापासून त्यांच्या संपर्कात आहे. बऱ्यापैकी मार्गदर्शन असतं, त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेत असतो. विशेष म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे का द्राक्षावरनं डाळिंबावर थोडेसे शिफ्ट झाले हे, तर डाळिंबामध्ये शिफ्ट होताना पारंपरिक पद्धत जी होती ती पद्धत न वापरता थोडी आधुनिक पद्धतीचं डाळिंब बघायला मिळालं. कारण बऱ्याच ठिकाणी आपण डाळिंब पाहतो, तर जसं डाळिंब आपण बघतो की रेग्युलर जसं झाड असतं तसं झाड तुम्हाला दिसता एक वेगळ्या पद्धतीने डाळिंब तुम्हाला दिसतोय. पहिले अजून दुसरी वैशिष्ट्य म्हणजे वरती तुम्हाला नेट टाकलेली, नेटमुळे त्यांना बऱ्यापैकी स्प्रेचं सुद्धा जे गणित आहे म्हणजे डाळिंबामध्ये स्प्रे जे जातात डिसीज मॅनेजमेंटमध्ये तो सुद्धा बऱ्यापैकी कमी लागतायत. दुसरं अजून त्यांचं एक वैशिष्ट्य जर बघितलं तर तुम्ही खाली जर बघितलं खोड, तर सिंगल खोडवरती त्यांनी वरती डाळिंब चढवलेलं आहे. तुम्ही इथं नीट निरीक्षण जर केलं तर प्रत्येक खोड हे सिंगल आहे आणि सिंगल खोडवरती जसं आपण द्राक्षाच्या वेली चढवतो त्या पद्धतीने त्यांनी वेल चढवलेला आहे. तर थोडंसं सुरुवातीपासून त्यांनी मॅनेजमेंट कसं केलं आणि त्यांचा मेन उद्देश काय याच्यासाठी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊया. थोडंसं तुम्ही सांगा.
नमस्कार. अं, ही लागवड दोन हजार तेवीसची, जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये आपण लागवड केली होती. अं, एक द्राक्षासारखं आपण काहीतरी नवीन प्रयोग करू याच्यात असं वाटलं होतं. डाळिंबामध्ये एक मेन तेल्या कंट्रोल आणि बुरशींचा मेन मेन बुरशींचा कंट्रोल पाहिजे होता आपल्याला. त्यामुळे लागवड केली एक अं, दहा बाय सातवर लागवड केलेली.
ओके.
दहा बाय सातवर लागवड करून नंतर आपण याला सिंगल असं स्टमने चढवत गेलो वरती, त्याला स्ट्रक्चर बनवत गेलो. ह्या ठिकाणापासून आपण एक ब्रांचेस मेन मेन ब्रांचेस घेतल्या आणि ब्रा चार मेन ब्रांचेस घेऊन याला सब ब्रांचेस आलेले आहेत.
म्हणजे इकडे दोन ब्रांचेस ठेवल्या आणि त्या साईडला दोन ठेवल्या, सब ब्रांचेस डेव्हलप झाल्या.
इकडे दोन ब्रांचेस आणि त्या साईडला दोन ब्रांचेस ठेवून त्याला या सब ब्रांचेस आल्या.
आणि हे जी स्ट्रक्चर आहे म्हणजे तारी तुम्ही ज्या ओढलेल्या आहे जसं द्राक्षाला असतात त्या टाईप तारी ओढण्याचा उद्देश काय इथं?
हम्म. एक मेन फक्त एक व्हेंटिलेशन प्रॉपर होतं आणि स्प्रे मॅनेजमेंट क्लिअर होतो.
हा, स्प्रे व्यवस्थित बसतात.
डाळिंबाची ह्या ब्रांचेस खाली जमिनीपर्यंत, मेन आपली बुरशी खालून अटॅक करते, त्यामुळे फक्त आपण एक वरती करण्याचा प्रयत्न केला.
हा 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 ओके. म्हणजे जो स्प्रे बसेल तो पूर्ण प्रॉपर सर्व फळांना बसतो, पानांना बसतो.
पूर्ण प्रॉपर बसतो. हम्म.
हे एक सर्वात महत्त्वाचं शिकण्यासारखं इथं की आपल्याला स्प्रे जे आहे जसं द्राक्षाला स्प्रे कसा प्रॉपर खालून बसतो तसं डाळिंबाला सुद्धा जर आपण तसं स्ट्रक्चर केलं तर प्रॉपर जो स्प्रे आपला आहे तो पूर्ण कव्हर होतो, कॅनोपी पूर्ण स्प्रेमध्ये ती कव्हर होऊन जाते. त्याच्यामुळे डिसीज इन्फेक्शन जे राहून जातं किंवा जे कॉन्टॅक्ट फंगिसाईड पोहोचू शकत नाही तिथपर्यंत सुद्धा आपल्याला डिसीज मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने करता येतं. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण ही जी सिस्टीम केली आतापर्यंत इथं कुठेही तुम्हाला तेल्या दिसणार नाही या प्लॉटमध्ये, त्याच्याविषयी तुमचं काय म्हणजे ऑब्झर्वेशन काय आहेत नेमके, काय वाटतंय तुम्हाला?
तेल्याला कंट्रोल करायला मेन खालून काम आहे.
हा हा
जास्त वॉटर सोल्युबल जास्त यूज केले तर शंभर टक्के अटॅक करेल.
हा हा हा
याला आपण सल्फेट फॉर्ममध्ये जास्त यूज करत राहिलो आणि मेन क्रॉप कव्हर टाकलं, दाणेदार टाकले आणि वरून क्रॉप कव्हर वगैरे टाकून डिसीज मॅनेजमेंट पण झालं त्याच्यात.
हा सल्फेट म्हणजे दाणेदार, दाणेदार सल्फेट.
आणि स्प्रे कमी आहेत, जेवढे जास्त स्प्रे तेवढं जास्त.
हा, क्रॉप कव्हर टाकलेला असल्यामुळे हा किती जीएसएमचा पेपर आहे? पेपर पन्नास जीएसएमचा आहे.
एक पन्नास पन्नास जी एस एम.
हा, याच्यामुळे तुम्हाला अजून काय फायदे दिसून येतात पेपरमुळे?
याच्यामध्ये फायदे एकच आहे मेन, तुम्हाला पेस्टिसाइड पेस्टिसाइड जास्त यूज नाही करावं लागत.
यूज करावा लागत नाही. हा,
एक दहा ते बारा दिवसाच्या पिरियडमध्ये एखादा स्प्रे टाकावा लागतो, एक लाईट हात म्हणून टाकून घेतो आपण.
एखादा स्प्रे तुमचा जातो. ओके ओके ओके. आणि आता फळाचं म्हणजे थिनिंग वगैरे काय नेमकी?
याची दोन वेळेस थिन दोन वेळेस थिनिंग झालेली, आता तिसऱ्या वेळेस परत थिनिंग करू आपण.
हम्म.
एक जेव्हा सेटिंग झाली, सेटिंग नंतर आपल्याला जे थोडं मागे राहिलेलं ते आपण कमी करून टाकले आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला जे थोडे वाटतं की साईज थोडी डाऊन आहे ते आपण कमी केले.
हम्म. आणि आता हे किती सोळा सतरा महिन्याचं झाड आहे?
सतरा महिन्याचं झाड ज्याने
सतरा महिन्याचं सतरा महिन्याचं झाड आणि आता लोड किती असेल अंदाजे?
लोड याच्यात कमीत कमी आता शंभर एक फळं असतील, अजून परत त्याच्यातून तीस चाळीस फळं आपण कमी करू.
कमी करायचं म्हणजे एक ॲव्हरेज साठ पन्नास ते साठ फळाचं पहिल्या वर्षाचं नियोजन आहे.
साठ फळाचं नियोजन आहे, ॲव्हरेज साठ पन्नास साठ पहिल्या वर्षाचं नियोजन.
ओके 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 ठीक आहे. मग द्राक्ष आणि डाळिंब याच्यात काय जाणवतंय?
द्राक्ष डाळिंबमध्ये द्राक्षात दर दिवशी काम आहे, याच्यात काम कमी आहे थोडं आणि मेन मेंटली स्ट्रेस थोडं कमी आहे.
ओके. हा, स्प्रे पण कमी जातं त्यामुळे.
जर आपण द्राक्षामध्ये नवीन व्हरायट्यांमध्ये गेलो तर काहीच अडचण नाही आहे.
हा, ही व्हरायटी कोणती?
ही व्हरायटी शेंद्र आहे,
अजून तर काही तुम्हाला तेल वगैरे काही कुठं दिसलेलं नाही आहे.
तेल्या वगैरे काही अजून काही दिसलेलं नाही.
ठीक आहे ठीक आहे. चला, तुम्हाला हे म्हणजे महाराष्ट्रामध्ये बागलाण तालुक्यामध्ये मिनी इस्रायल पाहायला मिळाला आपल्याला, ती एक आनंदाची गोष्ट आहे. असंच शेतकऱ्यांनी पुढे जाऊन आधुनिक शेती करावी आणि खूप चांगला पैसा कमवावा हीच सदिच्छा. धन्यवाद.